मंडळी नमस्कार. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मका पिकाचं हार्वेस्टिंग सुरू आहे आणि जी मका आहे ही मका सध्या शेतकरी राजाला, जे पशुपालक शेतकरी आहेत त्यांना चांगलं सहकार्य करते. कलश कंपनीचं हे नवीन वाण बाजारामध्ये आलं आहे. ह्या वाणाचं वैशिष्ट्य असं की उन्हाळ्यामध्ये सुद्धा मंडळी ही मका त्या ठिकाणी पूर्ण दाणे या ठिकाणी भरले. शक्यतो उन्हाळ्यामध्ये शेतकरी बांधव असतील मका लावण्याचं धाडस फार करत नाही, पाण्याची कमतरता असेल किंवा वातावरणामधील तापमान असेल. या ठिकाणी पण गाडगे साहेबांनी मका लावली आणि त्यांना सहकार्य केलं. कलश कं कंपनीचे परभणीकर साहेबांनी त्यांना सहकार्य केलं आणि मका पिकाचं त्या ठिकाणी हार्वेस्टिंग आता होणार आहे आणि पाऊण एकरामध्ये चांगलं उत्पन्न पस्तीस टनाच्या पुढे त्या ठिकाणी गाडगे साहेबांना या मकेपासून उत्पन्न मिळणार आहे. उन्हाळ्यामध्ये एवढं उत्पन्न मिळत नाही. उन्हाळ्यामध्ये वातावरण तापल्यानंतर कीड रोग वगैरे भरपूर असतात, लोकरी मावा वगैरे असेल असे अनेक रोग त्या ठिकाणी असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये एवढं उत्पन्न मिळत नाही. पण पाऊण एकरामध्ये वीस क्विंटलच्या पुढे उत्पादन या ठिकाणी गाडगे साहेबांना मिळणार आहे. कलश कंपनीचं हे वाण, ह्या वाणाचं वैशिष्ट्य काय आणि कसा फायदा गाडगे साहेबांना झाला ही माहिती शेतकरी गाडगे साहेब आणि कलश कंपनीचे अधिकारी त्यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. साहेब नमस्कार.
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 <clears throat> Gadge साहेब, कसे किती प्लॉट आहे सगळा?
साधारण पावणे एकराचा प्लॉट आहे.
बरं, कधी लावली लागण याची?
लावून एक नव्वद ते शंभर दिवस झाले.
कशी लावली लावताना, म्हणजे पेरली का कशी धाम्यात टाकली?
हां हां पेरणी केली.
पेरणी केली.
हां.
किती इंचावर बी टाकत गेला तुम्ही कसं?
साधारण एक
सहा सहा आठ
सहा सहा सात इंच. हां.
बरं, किती बी लागलं सगळं, किती पिशव्या लागल्या?
साधारण आठ किलो आपलं ते सहा सात किलो, सहा किलो गेले.
सहा किलो बी त्यांना लागला.
सहा किलो बी लागलं.
हां
हां, मग उगवलं सगळं बी उगवलं का सगळं मग काय?
हां, पूर्ण उगवून झाले.
बरं, मग खत औषध कसं दिलं गेलं मग पाणी?
खत खत दिलं ना, त्यानंतर मी ज्या वेळेला पेरणी करते त्यावेळेलाच खत दिलेले होते पेरणी बरोबर.
बरं बरं बरं, पेरणीच्या वेळेसच.
हां, पेरणी वेळ परत फवारणी केली.
हां. हं.
हां, मला ज्या वेळेला मी दुसरी मका करतो त्यावेळेला ज्या वेळेला पेरल्यानंतर एक साधारण पंधरा वीस दिवसात त्याला फवारणी करावी लागते, पण ह्याला मी एकच फवारणी केली.
हं. हं. बरं, या मकेला.
हां, साधारण एक दीड महिना तर त्याला फवारणी केलेलीच नाही, आळीच दिसत नव्हती.
बरं. हं. बरं, लष्करी आळी वगैरे काहीच नाही?
हां, आणि काहीच दिसली नाही.
बरं बरं
हां, आळी न दिसल्यामुळं मी फवारणीच केली नाही.
बरं.
साधारण पुन्हा मग थोडीशी कुठं जर दिसायला लागल्यानंतर दोन महिन्याच्या आसपास परत
हं. एक फवारणी केली, बाकी काहीच नाही केलं.
हा एक फवारणी केली. हां, खत एकदा टाकलं
बरं बरं, खत टाकलं, पाणी देत गेला.
होतं.
हं. आळी म्हणजे जास्त पहिल्या तुम्ही मका लावत त्याला आळी जास्त जास्त व्हायची का?
जास्त, हां हां, कमी आळे.
या मक्याला कमी आली. उन्हाळ्यामध्ये लावलं एवढं होईल उत्पन्न वाटत होतं का तुम्हाला उन्हाळ्यामध्ये?
नाही नाही, वाटत नव्हतं नाही.
बरं, पाणी आहे का तुमच्याकडे भरपूर?
हं. हां, पाणी आहे, पाणी बी आहे आपल्याला, काय नाही.
बरं. हां साहेब नमस्कार. काय वाणाचं वैशिष्ट्य काय साहेब या काय?
नमस्कार, मी कलश सीडचा प्रतिनिधी वैभव परभणीकर आणि आमचे सहकारी मित्र उत्कर्ष गाजरे.
हं.
साहेबांची भेट पंढरपूरला असताना झाली. म्हणले साहेब मका करायची आपल्याला.
म्हणजे चालतंय करा मला, तुम्हाला कलश कंपनीचं एक नवीन वाण आलेलं आहे त्रेपन्न ब्याण्णव त्या ठिकाणी दिलं आहे. मग त्या ठिकाणी त्यांनी मला वाटतं अकराव्या महिन्यात साधारणतः वीस अकरा नोव्हेंबर महिन्यात ही मका लावली. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, आज फेब्रुवारी, म्हणजे कंप्लीट ह्या मक्याला आज नव्वद ते पंच्याण्णव दिवस होऊन गेलेले आहेत.
बरोबर, हां.
तर आज तुम्ही बघू शकता प्लॉट एक्सलंट आहे.
हं.
ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की कमी कालावधीमध्ये ही मका त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी देऊन जाते.
बरं. हं.
जर आज बघायला गेलं तर कमीत कमी याची हाईट आज दहा ते अकरा फूट आहे.
हं. बरोबर, हां.
प्लस वैर शेतकऱ्यासाठी हा दुहेरी फायदा आहे.
हं.
का फायदा आहे? एक तर त्यांना पिकाची मका निघणार आहे, उत्पन्न ते भेटणार आहे आणि प्लस यांचा मुरघास निघणार आहे.
हं. हं. हं.
आज जर बघायला गेलं तर पूर्ण हिरवीगार मका आहे.
बरोबर, हां.
त्यामुळे त्यांना प्रत्येक शेतकऱ्याकडे काही ना काही जनावरं असतात दुधाचे, त्या दुध दुधांच्या जनावरासाठी त्या ठिकाणी चारा उपलब्ध झालेला आहे आणि चारा उपलब्ध झाला म्हणजे त्यांना दूध ऑटोमॅटिक वाढणारच आहे.
हं. बरोबर, हां.
त्यामुळे हा दुहेरी फायदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होतो.
हं.
तर गाडगे साहेबांनी फक्त मला वाटतं बेसोल डोस त्यांनी एक अठरा छेचाळीस आणि एक पोट्याची बॅग दिलेली आहे.
हं, हं, हं.
त्याच डोसवर ही मका आलेली आहे आणि एक फवारणी केलेली आहे त्यांनी दीड महिन्यात. कारण ह्या व्हरायटीची इतकी टॉलरन्स आहे मका की व आळीसाठी की कमीत कमी फवारण्यामध्ये हे निघून जाते.
हं. हं.
जर बघायला गेलं तर आज मक्याला इतर वाहनावर इतकी आळी ती शेतकरी फवारू फवारून हे चाललं आहे, पण ह्या ठिकाणी ह्या मक्यावर सहनशील व्हरायटी आहे आळीसाठी, म्हणजे रोगासाठी सहसा बळी पडत नाही.
बरोबर. नाही, ते उन्हाळा चालू आहे सध्या आता.
ती सुद्धा उन्हाळा चालू आहे.
हं.
उन्हाळ्यामध्ये असं असतं की किंवा कंच भरत नाहीत.
हं.
आज जर बघायला गेलं तर पूर्ण दाणा भरलेला आहे.
बघितलं, दाना भरलाय. हं.
तर या ठिकाणी आपले उत्कर्ष गाजे साहेब आहे, ह्या पूर्ण मक्याची माहिती ते तुम्हाला सांगतील आता.
हं. हं. नमस्कार.
न नमस्कार नमस्कार.
नमस्कार गाजे साहेब, काय याचं उन्हाळा सध्या चालू आहे, साहेब म्हणले उन्हाळ्यामध्ये दाना भरत नाही पण भरलाय, काय माहिती म्हणजे अजून वेगळी काय व्हरायटीचं वैशिष्ट्य?
हेच हेच वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणार आहे आता.
हां.
जवळपास आता उन्हाळा मा मार्च महिना चालू आहे. हां, दहा ते बारा मार्च चालू आहे, म्हणजे उन्हाळ्याचे भरपूर चांगले भरपूर उन्हाचे दिवस चालू आहे ते.
हं, हां. हां, मध्यावर, हां, हां.
आणि ह्या सीझनमध्ये असे बऱ्याच शेतकऱ्यांची आम्हाला कंप्लेंट येते की बाबा उन्हाळा आहे आणि मक्याचे दाणे भरत नाहीत.
हं.
मग त्यांना हे दाखवण्यासाठी आपलं हे कलशचं वाण आहे की या गेल्या वर्षीपासूनच आपण विक्री करतो ह्या वाणाची, की जवळपास एक वर्ष होऊन गेले आपल्या ह्या वाणाला.
बरं बरं बरं.
आणि आता हे विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना हे दाखवतो की आपण जवळपास टोकापर्यंत दाणे भरतात.
बरोबर, हां.
आता बा इतर कंपन्यांचं शेत पर प्रत्येकजण सांगतं की आमची टोकापर्यंत भरतात, पण ते कधी भरतात की पावसाळ्याच्या दिवसात.
हं. हं, हं.
तर आपली ही व्हरायटी अशी आहे की जवळपास उन्हाळ्यात सुद्धा टोकापर्यंत दाणे भरतात.
हं.
आणि दाणे जे भरतात ते सगळे असे पूर्ण भरतात, की असे नाही की बाबा एक लाईन भरले दुसरी लाईन अशी भरले, असं नाही.
हं. बरोबर, हं.
की तुम्ही बघू शकता हे पूर्ण कणीस आकर्षक नारंगी रंगाचं आहे, टोका दाणा टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत.
हं. दाणे भरले, हां.
आणि टोकांची जर आपण जर हे मोडून पाहिलं,
हां, लाईन त्या मधल्या.
लाईन जरी मोज मोजून पाहिल्या तर जवळपास बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस.
हां. हं. एकोणीसशे एकोणीस लाईन भरल्या.
जवळपास तुम्ही बघू शकता एकोणीस लाईन आहे त्या.
हां. हं.
म्हणजे चांगल्या चांगल्या प्रतीचं उत्पन्न घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आपलं स्वतःची प्रगती भरपूर साधण्यासाठी ह्या ह्या ही मका तुम्ही कलश कंपनीची त्रेपन्न ब्याण्णव करू शकता की जेणेकरून तुम्हाला दुहेरी, सरांनी जसं म्हणलं की तुम्ही दुहेरी फायदा करून घेऊ शकता.
हं. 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 बरोबर.
दुहेरी फायदा ह्या
आपण कणीस मोडताना बघितलं त्याचं सगळं हे हिरवंगार होतं सगळं.
हा हा पूर्ण हे आहे की नाही, म्हणजे पूर्ण कव्हरिंग आणि हिरवा आहे, थोडासा पाला पांढरा पडायला लागलेला आहे.
हं. हं. हं.
हे जवळपास शंभर दिवसा आसपास ही व्हरायटी आलेली आहे, म्हणजे शंभर दिवसा आसपास आलेलं आहे की की ज्यांना आपण करू शकतो.
बरोबर. हां.
आता आपण मकीच्या प्लॉटमध्येच बसलेलो आहे की आपण मागं सर बघू शकता की मका आणि हिरवीगार आहे आणि जवळपास एकोणीस, अठरा, एकोणीस, वीस लाईनिंग भरतात आणि दाणा सुद्धा पूर्ण कॅप्सूल टाईप आहे.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर. हां.
कॅप्सूल टाईप दाणा असल्यामुळे ह्याचं काय वैशिष्ट्य होतं की जवळपास एका कणसापासून जर तुम्हाला चांगलं उत्पन्न निघालं आणि सरासरी आपण काय करतो की शेतात एक बत्तीस हजार ते पस्तीस हजार पर्यंत आपण बियाणं बसवतो की जेवढं सीड रेटच असतो किंवा हां एकरी बसतो.
हं. हं. बरोबर. हां. एकरी, एकरी. हां.
पण शेतकऱ्यांचं कसं होतं की बऱ्यापैकी काही जरा कोपऱ्याला गेलं किंवा थोडंफार चिमण्याने खाल्लं का हां हां जवळपास तरी किती जरी सोडलं आपण आपलं तीस हजार जे बियाणं आहे त्या बियाणामध्ये तुम्हाला एकदम चांगल्या प्रतीचं उत्पन्न देण्यासाठी ही मका तुम्हाला एकदम भरघोस अशी मदत करू शकते.
हं. काही जण तांब्यात टाकता, काही पेरणी करता. हं. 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 हं.
आणि वैशिष्ट्य असं आहे की ह्याची बिट्टी लहान आहे.
हं.
आता प्रत्येक जण मग तो काही आपलं कणीस मोठा आहे, कणीस मोठा आहे, फक्त नुसतं कणीस मोठा आहे म्हणून चालत नाही की त्यातली जे बुरकुंड आहे किंवा काही भागात बिट्टी म्हणतात तर ते बिट्टीचं प्रमाण हे लहान असणं गरजेचं आहे.
हं. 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 बिट्टी. हां. हं, हं.
जेवढी ती लहान तेवढा चिचुक्यासारखा मोठा दाणा भरतो आणि चिचुक्यासारखा मोठा दाणा भरल्यामुळं ह्याचं असं वैशिष्ट्य होतं की तुम्हाला जे उत्पन्न निघतं ते उत्पन्न चांगलं निघतं.
बरोबर. हं.
आता जवळपास हे शेतकरी सांगतायत की पाऊण एकर आहे आणि पाऊण एकरात जवळपास पस्तीसच्या पुढे जाईल म्हणतात.
हं. बरोबर.
हे त्यांच्या निदर्शनासून आलं की आतापर्यंत बऱ्यापैकी ते मका करतायत आणि भरपूर वेळा मका केल्यामुळे शेतकऱ्याला एक अंदाज येतो की बाबा आपण एवढी एवढी मका केली आहे, ह्याचा कन्साईज साईज असे, रेग्युलर असे, मग त्यामुळे आपल्याला जवळपास एक दोन क्विंटलचा पुढं मागवू शकतो, पण बऱ्यापैकी चांगले तेवढे उत्पन्न निघतं.
हां. हं. हं. बरोबर.
तर पाऊण एकरात जर त्यांना जर पस्तीस क्विंटलचं जर प्लस म्हणत असेल तर एकरात आरामात चाळीस क्विंटलचं प्लस जाते, आपण डोळं झाकून सांगू शकतो.
हं. हं. चाळीस क्विंटल बरोबर जाऊ शकते. बरोबर. हां.
मग हेच ह्या मग हा आणि ते हा ते एक सांगायचं राहिलं की आपली ही व्हरायटी आपण फॉल आर्मी वर्म म्हणजे जे आपण मकेला आळी म्हणतो त्या फॉल आर्मी वर्मला टॉलरन्स आहे म्हणून आपण सगळ्या शेतकऱ्यांना पहिल्यापासून सांगतोय की बाबा बाकीच्या व्हरायटींपेक्षा आपली व्हरायटी टॉलरन्स आहे मग ह्याला आळीला.
पण खर्च पण कमी म्हणतात ते. एकच एकदाच फवारणी केली. हं. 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 बरं. हं. हं.
मग ते कसं काय, तर जे तुम्ही ज्यावेळेस मका पेरता, मका पेरल्यानंतर काय होतं की एक दहा ते बाराव्या दिवसानंतर मकाच्या जेव्हा दोन तीन पानावर मका येते त्यावेळेस आळीचे बारीक बारीक पा काय असतात पानं असतात ते थोडीशी पांढरे पांढरे दिसायला लागतात.
हं. हं, हं. हं, हं.
मग शेतकरी ओळखून जातात की बाबा पांढरट दिसायला लागले म्हणजे आळीचा शे प्रादुर्भाव व्हायला सुरुवात झालेली आहे.
हं, हं.
मग आळीचा प्रादुर्भाव व्हायला चालला की मग त्यावेळेस मग शेतकरी काय करतात की फवारणी घ्यायला चालू करतात.
हं.
पण ज्यावेळेस तुम्ही आपली मका करता ही कलशची त्रेपन्न ब्याण्णव, त्यावेळेस काय होतं की हे मका केल्यानंतर तुम्हाला ज- बऱ्यापैकी दिसतच नाही हे हे प्रादुर्भाव.
हं. बरोबर.
मग आता मकेचा आता मकेवर एवढा भ- भयंकर आळीचा प्रादुर्भाव होतो की शेतकरी मका लावायला काय काय भागात नको म्हणतात की एवढ्या प्रमाणात आळीचं प्रमाण आहे, नकोच आम्हाला, ते लय खर्च येतात.
नको म्हणतात. हां. हां.
काय काय आता मी मी रोज व्हिजिट करत असतो शेतकऱ्यांचे, मग शेतकरी सांगतात साहेब आम्ही चार चार व्हिजिट चार चार फवारण्या केल्या तरी आमचे लष्करी आळी काय कमी आहे नाही, आम्हाला एक चांगलं औषध सांगा, असं करा तसं करा.
पण लष्करी आळी काही गेली नाही. हं. हं.
मग आम्ही बऱ्यापैकी शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा हे आमची कलशची मका करा त्रेपन्न ब्याण्णव, ह्याच्यावर आळीचं प्रमाण कमी आहे, त्या आळीचं प्रमाण तुम्ही आणि एक ते दोन दोन काय काय जणांना लागतं शेतकरी म्हणजे कसं औषध तुम्ही कोणतं मारताय त्याच्यावर पण डिपेंड आहे.
हं. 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 हं, हं, हं.
चांगल्या प्रतीचं औषध मारलं तर एका औषधात एका स्प्रेमध्ये पूर्णपणे पूर्णपणे आळी कव्हर होते.
सगळी मका पार पडते. बरोबर. हां.
आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपले हे शेतकरी आहेत, गाडगे साहेबांनी केलेले आहे आणि जवळपास पावणे एकराचा प्लॉट आहे आणि एका स्प्रेमध्ये पूर्णपणे आळी कव्हर आलेली आहे आणि उत्पन्न सुद्धा भरघोस आहे.
हं. हं. हं.
आणि असं नाही की बाबा <clears throat> हे कणीस बघा काय काय म्हणजे आळीचा प्रादुर्भाव असला आणि जर शेतकऱ्यांनी जर दुर्लक्ष केलं तर आळीच का आळी हे कणसामध्ये सुद्धा उतरते आणि जवळपास दाणे खाणे किंवा कणसाला इथं वर किडणे वगैरे हे हे प्रादुर्भाव दिसून येतात.
हं. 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 बरोबर. हां. हं, हं, हं. हं.
मग हे सुद्धा प्रादुर्भाव तुम्ही कुठेही सुद्धा बघा चेक करा, ते दिसून येत नाहीत.
हं.
हे अशा प्रकारे आपली कलश कंपनीची त्रेपन्न ब्याण्णव व्हरायटी आहे की जे करून जे शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पन्न देण्यास मदत करत आहे आणि ते
हं. हं.
साहेब
सर्वांनी लावावे. धन्यवाद.
बोला ना सर.
सर उत्कर्ष गाजरे साहेबांनी सांगितलं, या दोन गोष्टी मी मी ॲड करतो.
हं. हं.
ही कलश कंपनीची त्रेपन्न ब्याण्णव आहे, कारण शेतकऱ्यांना नाही का पैसा दाखवायचा असते.
हं. बरोबर.
पैसा दाखवला तर शेतकरी आपली व्हरायटी लावणार.
हं. वराट लावणार.
व्हरायटी तर दम लागतोच, व्हरायटी तर चाललीच पाहिजे, पण व्हरायटी का लावायची आणि कशासाठी लावायची ह्या दोन गोष्टी तुम्हाला मी सांगतो.
बरोबर. हां. हं. हं. हं.
पहिली गोष्ट, ही आळीसाठी एकदम प्रतीक प्रतिक्षम वाण आहे, रोगाला
एक नंबर. मुख्य मकेला त- रोग आळीचाच जास्त परेशान करतो.
प्रादुर्भाव असतो, बरोबर आहे.
हां हां.
दुसरं, शेतकऱ्यांना आपल्याला सेलिंग पर्सेंटेज काढावं लागतं.
बरोबर. हां.
जर बघायला गेलं एका लाईनीमध्ये ह्या ज्या लाईनी आहेत ह्या लाईनीमध्ये पंचेचाळीस दाणे आहेत आणि आडव्या लाईनी अठरा ते वीस लाईन आहेत, बरोबर आहे.
हं. हं. हां. अठरा ते वीस लाईनी. हां.
जर बघायला गेलं तर या कणसाचं वजन वल्लं कमीत कमी साडेतीनशे ग्रॅम आहे.
हं, हं. हं.
वाळल्याच्या नंतर ह्याच कणसाचं वजन दोनशे ग्रॅम होत आहे.
हं. हं.
दोनशे ग्रॅम झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण सेलिंग पर्सेंटेज काढतो, बिट्टीचं वेगळं वजन आणि दाण्याचं वेगळं वजन, बरोबर आहे.
हं. हं. दाण्याचं वेगळं होतं. हां.
मग बिट्टीचं वजन याचं येतं नव्वद ग्रॅम आणि दाण्याचं वजन येतं कमीत कमी दीडशे ते दोनशे ग्रॅम, दीडशे ग्रॅमपर्यंत.
हं. हं, हं. ग्रॅमपर्यंत. हां.
तर हे वजन करीत असताना आपण दीडशे ग्रॅम वजन धरलं, एका एकरामध्ये साधारणतः बत्तीस हजार ताटं बसतात.
हं. हं. हं.
गणित परफेक्ट, दोन बाय आठ इंच एक फूट, त्यामध्ये बत्तीस हजार बसले, त्यातले आपण दोन हजार ताटं सोडून दिले, तीस हजार ताटं धरले आणि जर तीस हजार ताटं एका कणसाचं वजन दीडशे ग्रॅम गुणिले तीस हजार, पंधरा त्रिक पंचेचाळीस क्विंटल उत्पादन त्या शेतकऱ्याला एकरी निघते, बरोबर आहे.
बरोबर. हां. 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 हं. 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 हं, बरोबर. हं. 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 पंचेचाळीस. हां. सहज निघू शकतो. बरोबर.
जर शेतकरी अजून मका हे खादाड पीक आहे, तुम्ही जसं खाद द्याल तसं तसं पीक तुमचं चांगलं डेव्हलप होत जाणार आहे.
हं. हं, वाटतंय. हां, हां.
आणि दुसरा दुहेरी फायदा असा की कणीस वाळल्याला असताना मका हिरवी आहे आणि म ताट हिरवं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याकडं जनावर आहेत आणि याचा कमीत कमी वीस ते पंचवीस टन मुरघास होतो एकरी, म्हणजे हा दुहेरी फायदा शेतकऱ्याला, म्हणजे त्यांना वैरणी लागते वापरात आले आणि उत्पन्नसुद्धा नंबर एक होते.
हां. हं. हिरवे. ताट ताट पूर्ण हिरवं आहे. हं. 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 एकरी. हं. बरोबर. मिळते आणि मुरघास आहे, मुरघास होतं.
म्हणून ह्या त्रेपन्न ब्याण्णववर ह्या भागातले शेतकरी खूप समाधानी झालेले.
हं. हं.
साहेब तुमचा आळीला प्रादुर्भाव कमी असणारी व्हरायटी आहे आणि उत्पन्नसुद्धा चांगले देणार आहे.
कमी. हां, हां.
आता यांच्यासारखे सुरेश घाडगे सारखे शेतकरी आज बघायला गेलं तर हे बोवाळी क्षेत्राचे पंढरपूर तालुक्यातलं आहे, पूर्ण हा बागायत बाग आहे आणि मका आणि जर्सी गाई भरपूर प्रमाणात आहेत, त्यांना कंपल्सरी क्वांटिटी मका वैरण म्हणून लागतेच.
हं. हं. बागायत बाग आहे सगळा. हं. बरोबर.
तर या ठिकाणी ह्या शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होतो. अशा प्रकारे जर शेतकऱ्यांनी ही वय मका घेतली तर प्रत्येक शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की येत्या हंगामात म्हणजे खरीप हंगामात शेतकऱ्यांनी कलश सीडची त्रेपन्न ब्याण्णव ही मका आवर्जून लावावी आणि त्या ठिकाणी तुमचं उत्पन्न वाढवावं आणि डबल मुरघाससुद्धा त्या ठिकाणी घेता येईल तुम्हाला.
हं. बरोबर आहे. आता उन्हाळा वाढत चालला आहे, ऊन वाढत चाललं आहे, टेम्परेचर हाय होत चाललं आहे. कुठल्या दिवसापर्यंत मका लावलेली चालते?
तुम्हाला सांगतो सर, उन्हाळ्यात कसं असतं माहिती आहे का, तुम्ही मका जास्तीत जास्त जानेवारीच्या एंडिंग तीस तारखेपर्यंत मका लावणं गरजेचं आहे.
हं. बरं, बरं.
तिथून पुढे जर मका लावली तर कोणत्याही कंपनीची मका लावा, कारण मका ही सेल्फ पॉलिनेशन आहे.
हं. हं. बरं.
जर टेम्परेचर वाढलं तर याला केसर येतात, केसर जर त्यांचे जळून गेले तर मका तुमची भरणार नाही, सेल्फ पॉलिनेशन होणार नाही किंवा परागीकरण स्वतः बरे.
बरं, बरं. हं. बरं, बरं. म्हणजे जानेवारीच्या पुढं न लावलेली बरं. हां.
जर तुम्हाला करायची असली चारा म्हणून चारा म्हणून तुम्ही करू शकता, पण जर पिकाची करायची असेल तर जानेवारीच्या आतच लावणं गरजेचं आहे.
हं. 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 आता काही जण पेरतात, काही जण धाम्यात टाकतात. मग कुठलं उत्पन्नासाठी कुठली गोष्ट चांगली?
आता उत्पन्नासाठी कोणतीही मका जर टोचून केली तर नंबर एक.
हं.
काय होतं, शेतकरी धाब्या टाकतात, धाब्या टाकल्यानंतर मका खोल जाते, मग जर्मिनेशनला प्रॉब्लेम येतो.
हं. हं. हं.
मग ते परत म्हणतात सर जर्मिनेशनच नाही झालं तुमच्या मक्याचं, कारण ही मका असती छोटी, लहान असती, जितकी वरी टाकताल तितकी मका तुमची उगून येणार आहे.
बरं, लहान असते. बरोबर. हं.
जर खोल गेला तर मातीच्या वजनाने ते मोड निघत नाही.
ते काही बीज प्रक्रिया वगैरे करावी का तुम्ही पिशवीमध्येच करून सगळं असतं?
नाही, ऑलरेडी बीज प्रक्रिया सुद्धा करून आलेली असते, फक्त शेतकऱ्यांनी टोकायचं काम करायचं.
हं. हं.
स्टँडर्ड लाईन दोन फूट, दोन बाय आठ इंच ते दहा इंच हे स्टँडर्ड लाईन आहे.
हं. बरं, बरं. हं.
त्या प्रकारचं जर तुम्ही टोचून केली मका आणि जर ड्रीपवर केली तर अजून बेटर, म्हणजे पाण्याचा सुद्धा तुमचा अपव्यय थांबल.
हं. मग ड्रीपवर कसं अंतर ठेवायचं?
ड्रीपवर तुम्हाला सांगतो सर, दोन ओळीमधलं अंतर चार फूट घ्यायचं दोन ड्रीपमधलं, आणि एका लाईनला दोन फुटावर आठ इंच दहा इंचाने मका लावायची.
हां. बरं. हं. हं. हं, हं.
म्हणजे एका बेडला तुमच्या दोन लाईनी बसतात, दुसऱ्या बेडला दोन लाईनी, म्हणजे चार फुटातलं जर ड्रीपचं अंतर असेल तर ऑटोमॅटिक तुमचं दोन दोन फुटाचं अंतर त्या ठिकाणी होत जातं.
हं. हं. हं.
म्हणजे दोन बाय आठ इंच ते दहा इंचावर तुम्ही मका टोकणं गरजेचं आहे.
आता काय मक्याला पाणी जास्त लागतं, ड्रीपवर सक्सेस होऊ शकतो प्लॉट?
हो सर, कारण ड्रिपवर तुम्हाला एव्हा ह्या प्लॉटपेक्षा ए वन ग्रीन प्लॉट आहेत अजून.
बरं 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 बरं.
ड्रिपवर हाईट चांगली जाते आणि तुम्हाला ड्रिपमधून जर काय सूक्ष्म अन्न घटक सोडायचे असतील मकाला ते सुद्धा तुम्ही देऊ शकता, खत देऊ शकता.
हां. हं, हं. हं.
त्यामुळे उत्पन्न तुमचं खत वाया जाणार नाही, पाणी वाया जाणार नाही, जास्त कमी पाण्यामध्ये चांगली मका येईल.
हं.
एक दृष्टिकोन, जर कोणत्याही पिकाला जर पाहिजे असेल तर वापसा स्थिती असणं गरजेचं आहे, मूळ वाढणं गरजेचं आहे.
बरोबर. हां.
जर मूळ वाढलं तर अन्न घेण्याची त्याची कॅपॅसिटी वाढते आणि इकडे तुम्हाला कणीसुद्धा स्ट्रॉंगमध्ये दिसेल.
हं.
या याच्यामध्ये जर पोषण चांगलं भेटलं तर कणीसाचं वजन अजून चांगलं वाढू शकतं आणि कारण आपण वजनातच पैसे मोजतो, त्यामुळं वजन येणं फार महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर. हं, वजनात पैसे मग. किती उत्पन्न होईल? पस्तीस क्विंटल होईल.
हां, पस्तीस.
किती खर्च किती झाला तुमचा त्याच्यातला?
साधारण पिशवी आहेत बाराशे रुपयाला.
हां.
बाराशेतले सहा किलोच बी गेले.
हं.
ज्या वेळेला मी पेरत्या वेळेला आहे ना, एक दहा सव्वीसचे एक साधारण पाऊण ठेके गेलेले होते, ठेके पडलं नाही पूर्ण.
बरं बरं. हां.
परत एक बेसल डोस दिला होता त्याच्यावरती एक
किती होईल मग खर्च सगळा टोटल?
साधारण खर्च किती होणार आहे, बाराशे सहा अठराशे अठराशे आणि खताचं एक हजारभर रुपये आणि फवारणीचे एक हजार रुपये.
हं. बरं. हं.
म्हणजे साधारणतः टोटल यांचा खर्च साडेपाच सहा हजार रुपये झालेला आहे.
हां, साडेपाच सहा.
उत्पन्न किती निघेल? पस्तीस क्विंटल धरलं. कसा रेट आहे सध्या आता?
हां, पस्तीस. साधारण आता आहे चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये,
हां
चोवीसशे ते पंचवीसशे रुपये रेट आहे.
हां, चोवीसशे
पंचवीसशे रुपये, म्हणजे चांगला उत्पन्न होईल.
पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे सतरा ऐंशी हजार रुपये त्यांच्या आरामशीर त्या ठिकाणी होऊन
हां, मोरगाचे.
प्लस मुरगाचे वेगळे.
मुरगाचे वेगळे.
हां
एवढं उत्पन्न मिळतं का मकेमध्ये कधी?
हां, नाही मिळलं नव्हतं.
याच्या अगोदर नव्हतं, आता ही पहिल्यांदाच आली.
हां, नव्हतं नव्हतं. हां, पहिल्यांदाच.
परवडली तुम्हाला मग?
हां, परवली बरं. असं झालं की आम्ही सहजासहजी गेल्यानंतर आमची भेट झाली.
हं, हं.
भेट झाल्यानंतर साहेब म्हणले हे एक ते नाही नाही का हे नेऊन बघा म्हणले.
बरं बरं.
पहिल्यांदाच म्हणले. मग आमचं असं बोलणं झाल्यानंतर चहा पाणी झालं. बोलणं झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला म्हणले हे घेऊन जावा आणि फक्त कारण मग परत मला सांगा म्हणले, तुम्हाला वैरणीला गुराला मुरगासाला बी चालते म्हणले आणि उत्पन्न बी चांगलं आहे म्हणले.
हं. हं. हं.
म्हणल्यानंतर आम्हाला सांगितलं साहेबांना, माझा एक जोडीदार कल्याण कुसुंबडे आहे, त्यांनं आपलं काय केलं, त्याला एक दोन आणल्या पहिल्यांदा.
हां. हं.
त्यांनं बघितलं का ती म्हणलं आता हे शिव पिशवी जाणार नाही दुसरी.
हं.
त्यांनं आणल्यानंतर मी लगेच आणले दोन, असे एक दोघा चौघांनी आणले आमच्या भावाळीत एक चार पाच जण वगैरे वाण आहे आता सध्याला, पण कोणाला पाणी नव्हतं, कोणाला काय असं ही आहेत.
हं. बरं बरं बरं. बरं. हं. मका एवढी टॉप आली की तुम्ही लोकांना बोलवून जेवणच झालं, कार्यक्रमच घेतला आहे ना.
हां, चार पाच. हां हां,
हां, त्रेपन्न ब्याण्णव.
त्रेपन्न ब्याण्णव कलश सीडची त्रेपन्न ब्याण्णव मका ही आज
त्रेपन्न.
हं, हं.
आपण एक चांगल्या प्रकारे बोहाळी गावामध्ये एक नंबर एकचा शेतकरी मेळावा आणि शेतकऱ्यांनी जे उत्पन्न आणलेलं आहे आणि प्रगतशील शेतकरी आहेत त्यांना आपण बोलवून या ठिकाणी मका दाखवलेली, सगळ्यांचे फीडबॅक घेतले.
हं. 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 हं.
त्यानंतर सगळे शेतकरी समाधान झाले ही मका बघून.
हं.
त्यामुळं हा असे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना अवेअरनेस आणणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि अवेअरनेस आलं आमचं काय याची डोळा जागेवर दाखवायचं, म्हणजे कानानं ऐकणं आणि डोळ्यानं पाहणं हे चार बोटाचा फरक आहे.
म्हणजे जे काय आहे ते जागेवर दाखवायचं. हां, बरोबर. हं. फरक येतो, फरक
पण आम्ही काय करतो, डोळ्यानं दाखवतो आणि कानानं सुद्धा ऐकवतो.
कानानं सुद्धा ऐका
म्हणजे दोन्ही गोष्टीतून माणूस चुकला नाही पाहिजे. बघा आणि लावा.
करा. तर मंडळी आपण पाहिलं कलश सीड्स कंपनीचे परभणीकर साहेब, गाजरे साहेब आणि यांच्या सहकार्यामुळे गाडगे साहेबांनी या ठिकाणी ही त्रेपन्न ब्याण्णव नावाचं नवीन व्हरायटी कलश सीड्स कंपनीचं आपल्या शेतामध्ये लावलं. वाण एवढं चांगलं आहे मंडळी की या ठिकाणी ते पाऊण एकरामध्ये तीस प पस्तीस क्विंटलपर्यंत उत्पन्न यांना मिळणार आहे आणि कमी खर्चामध्ये लष्करी आळीला पूर्णपणे त्या ठिकाणी न बळी पडणारी ही मका आहे असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कलश सीड्स कंपनीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, जे काही आहे ते जागेवर शेताच्या बांधावर दाखवण्याचं काम, उत्पादन मिळवून देण्याचं काम हे कंपनीचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी करत असतात. गाडगे साहेबांची योगायोगाने परभणीकर साहेबांची भेट झाली. गाडगे साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, ते वाण लावलं. आज बोहाळी ह्या परिसरामध्ये त्रेपन्न ब्याण्णव हे जे वाण आहे हे शेतकऱ्यांमध्ये चांगलं आता फेमस व्हायला लागलं आहे, कारण डबल फायदा, दुहेरी फायदा, मुरघासही त्या ठिकाणी तेवढ्या चांगल्या पटीने होतं आणि उत्पादनही चांगलं निघतं, तेही उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे गाडगे साहेबांनी आपल्या शेतामध्ये या ठिकाणी कार्यक्रम ठेवला. आपल्या भावकीतील असेल, गावातील असेल, अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी बोलवले, प्रत्यक्ष त्यांना प्लॉट दाखवला, प्लॉटचं महत्त्व क गाजरे साहेब आणि परभणीकर साहेब यांनी या ठिकाणी पटवून दिलं. मग शेतकऱ्यांना या ठिकाणी विश्वास बसला. शेतकरी बांधवांना एक आवर्जून सांगू शकतो की आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही यशोगाथा दाखवतो त्या प्रत्यक्ष प्लॉटवर व्हिजिट करून त्या ठिकाणी ते शेतकरी असतील, कंपनीचे अधिकारी असतील, यांच्यासोबत चर्चा करून वास्तविकता दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. शेतकरी बांधवांना मका लावायची असेल तर स्क्रीन डिस्क्रिप्शनमध्ये कंपनीचे अधिकारी परभणीकर साहेब यांचा नंबर दिला आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये कलश कंपनीचं नवीन वाण लावून जास्तीत जास्त उत्पन्न शेतकरी बांधव घेऊ शकतात. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
नमस्कार.